बंजारा समाजाचा बांधव विजय भाऊ उपोषणाला बसले होते. आमच्या अर्जुन भाऊंनी खूप आग्रह केला की त्यांच्या उपोषणासाठी सगळ्यांनी लक्ष घालावं. प्रशासनात प्रयत्न केले, शिंदे साहेबांशी त्यांचं बोलणं करून दिलं. आमचे संजीव भाऊ राठोड हे खास त्यांच्यासाठी आज स्वतःच्या मतदारसंघातले सगळे कार्यक्रम रद्द करून इथे आले आणि आम्ही त्यांना खूप मिन्नत केली, खूप विनंती केली. त्यांची तब्येत खराब होत होती आणि पंचेचाळीस वगैरे त्यांचं बीपी ड्रॉप झालं होतं, म्हणून त्यांना सलाईन देखील लावण्यात आलं. आणि आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील, त्यांच्या डेलिगेशनला भेट देतील
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स लाव, सव्वाशे ॲम्ब्युलन्स लाव.
आणि सगळ्या टेक्निकल
कृपया विनंती आपण स्टेज समाज स्टेज बावगो तो स्टेज हेटे तुट जाय. कृपया बा विजू भयाना ॲम्ब्युलन्स उपचारे सर्व दवाखाना ले जायचं, कृपया हेटे थांबो. आपण स्टेज स्टेज बावगे तो स्टेज क्षमता ती जास्त जर वेगो तो स्टेज तुट जाय. हेटे उतरू हेट एक विनंती सर, कृपया.
चालेल, त्याच्या हातातून माईकच घेतला पाहिजे, त्याला मोहच नाही आवडत बिचाऱ्याला. तसं नाही, त्यांना लक्षात येत नाही आपण काय म्हणतो ऐकते. तर त्यांचं बीपी ड्रॉप होत होतं, स्वतः मुख्यमंत्री त्यांना बोलले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी एक दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोलवलं आहे, त्यांना पूर्ण वेळ देणार आहे. पण त्यांच्या माझ्या लायकीपर्यंत ज्या मागण्या होत्या त्या मी मंजूर केल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या गावांच्या विकासासाठी, तांड्यांच्या विकासासाठी एक वेगळं बोर्ड स्थापन करावं.
हॅलो, कोणतरी ज्यूस लाव.
तसेच त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या घरकुलांसाठी वेगळी एक प्रयोग करावा, विजयंतीच्या मुलांसाठी जिल्ह्यांमध्ये, बंजारा बहुल जिल्ह्यामध्ये हॉस्टेल करावे. आणि त्यांचं हे मागणं होतं की ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा करावा.
कृपया हेटे उतरू, बाईक चालू बाईक.
त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन त्या त्या मंत्रालयात हे फॉलोअप करून करून द्यायचा त्यांना शब्द दिल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. मी संजू भाऊंचे जाहीर आभार मानते, अर्जुन भाऊंचे आभार मानते की त्यांनी खूप याच्यात साथ दिलं आणि त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
ताई, एक राजकीय प्रश्न आहे.